नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलवरती. तर मग आज आपण करणार आहोत फिश फ्राय आणि फिश करी पण करणार आहोत. तर रेसिपी नक्की शेवटपर्यंत बघा आणि चांगली वाटल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. सगळ्यात आधी आपण करणार आहोत फिश फ्राय. तर चला तर मग, आणि एकदम घरच्या पद्धतीनं कसं करायचं ते सांगणार आहे. बघा, आपण घेतलं इथे हळद, थोडंसं जिरं, 1.5 चमच लाल तिखट, चवीनुसार मीठ, आलं लसूण आणि कांद्याची पेस्ट, काळा मसाला आणि 1 चमच टाकणार आहोत आपण गव्हाचं पीठ. चमच गव्हाचं पीठ टाकल्याच्यानंतर आपल्याला टाकायचं इथे थोडंसं पाणी. सगळं मिक्स करून घ्यायचं. व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं. पुन्हा थोडंसं पाणी घालायचं. फिश घ्यायची आता तुकडे आणि हे सगळं आपण केलेलं हे सगळंच इथे टाकायचं. आणि सगळं माशांना कोट करून घ्यायचं छान. <laughs> सगळं कोटिंग झालं असं मस्त की अर्धा घंटा झाकून साईडला ठेवायचं. अर्धा घंटा ठेवलं याला, छान असं मॅरिनेट झालं आहे. त्याच्यात अर्ध किंवा एक लिंबाचा रस टाकायचा आणि इकडे रवा घेतलेला त्याच प्लेटमध्ये आणि इकडे तवा घेतला आहे. तव्यात छान असं तेल टाकलं आहे 2-3 चम्मच. छान मस्त तापू द्यायचं. रव्याने मस्त असं कोट करून घ्यायचं चारी साईडनी. गॅसची फ्लेम कमी करायची.
एक मिनिट, एक मिनिट. तर परतून घ्यायचं असं. बघू शकता, छान असं सुरेख रंग आलाय.
रेनकोट घेऊन जो, टकली टोपी टोंगऱ्यापर्यंत घेऊन जो,
पूर्ण बोट घासला माझा. चमच्याच्या साहाय्याने असं हे करून घ्यायचं छान. कांदा परतून केलं का ना? दुसरे पण टाकायचे. असं साईडला करायचं. हलक्या हलक्या हाताने परतून घ्यायचं. हे झालेलं आहे आता बघा.
अशा अशा प्रकारे सगळेच करून घ्यायचे. बघा, सगळे फिश तळायला टाकले. मस्त असे एका साईडने लाल होऊ द्यायचे. बघू शकता, दोन तळले आता. मस्त असं सुरेख रंग आलाय बघा. चला तर मग आता प्लेटिंग करून घेऊया. बघू शकताय तुम्ही, कसलं भारी दिसतंय. आणि हे बघा, पीस बघा, छान झालंय. रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.